नमस्कार, पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी. आज मी पुणे महानगरपालिका येथे आलेलो आहे. गेले वर्षभर सामाजिक कार्यकर्ता या नात्याने सुद्धा मी काम करत आलेलो आहे. धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालय या माध्यमातून शंकर महाराज वसाहत येथील पंधरा वर्षापूर्वी असलेला कचरा तो स्वच्छ व साफ करण्यासाठी मी पुणे महानगरपालिका अंतर्गत धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालय येथे मोहल्ला कमिटीमध्ये सदस्य असताना सुद्धा मी अनेक कामं तिथं दिलेली आहेत. तेथील सहाय्यक आयुक्त सौ सुरेखा भनगे या तिथं मॅडम सह आयुक्त असल्यामुळे त्यांनी सुद्धा माझ्या कामाकडे दुर्लक्ष केलंय. आणि मी मीडियाच्या माध्यमातून काम करत असताना यापूर्वी पुणे डिजिटल मीडिया याच्या आधी B H L channel news Bhagirath या चॅनलसाठी मी काम करत असताना माझ्या कामाच्या ब- मोबदल्यात लोकांना फायदा झालेला आहे. वसाहतीमध्ये काम झालं पाहिजे या निमित्ताने मी तिथं कार्य करत असताना ज्या मॅडम आहेत या मॅडमनी त्यांचा संभाजीनगर शेत कोटी आहेत त्या कोटीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. जे रक्कम आहे अठ्ठेचाळीस तिथं कर्मचारी असताना सुद्धा त्या कर्मचारी तीस कर्मचारी फक्त उपलब्ध असतात व अठरा कर्मचारी हे गैरहजर असतात. बंद घर योजना या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीकडून दहा हजार रुपये हे जमा केले जातात. तेथील मुकादम, S I, I S I, D S I व त्यावरील जो अधिकारी आहेत जे भनगे मॅडम हे सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग यांचा आहे. त्यांनी या भ्रष्टाचारामध्ये मी ओपन केल्यानंतर हा भ्रष्टाचार पूर्ण ओपन केला आणि ही बातमी पेपरला लावल्यानंतर त्या लोकांनी माझ्यावर दबाव टाकून आज आपण त्या दबावाला टाकल्यानंतर माझ्या बेचल चॅनल न्यूजची माझी नोकरी गेली. मी माझा स्वतःचा पुणे डिजिटल मीडिया हा हा चॅनल ओपन केलेला आहे आणि मी पुणे महानगरपालिकेला याविषयी तक्रार अर्ज केलेला आहे. तक्रार अर्ज देऊन मला सहा महिने वर्ष होत आहेत, तरी सुद्धा पुणे महानगरपालिकेमधील आधी जे आयुक्त होते कुमार म्हणून त्यांना सुद्धा मी अर्ज केले. त्याच्यानंतर राजेंद्र भोसले हे इथं आयुक्त आलेले आहेत. या आयुक्त आल्यानंतर यांना सुद्धा माझे आठ ते दहा वेळाला भेट झाली. मी त्यांना पत्र व्यवहार केला, त्याविषयी माहिती दिली त्यांना, परंतु त्यांनी या गोष्टीचं आपल्या खांद्यावरून टाळून दुसरं त्यांचे जे आहेत पृथ्वीराज म्हणून तो सुद्धा व्यक्ती भ्रष्टाचारी निघाला. मी अनेक वेळा त्या व्यक्तीला जाऊन भेटलो. दहा दिवस झालेत त्या व्यक्तीविषयी मी अर्ज दिलेला आहे.
त्या अर्जाची विषयी माहिती विचारण्यासाठी आत्ता मी त्यांच्या ऑफिसला गेलो. ऑफिसला गेल्या असताना सुद्धा त्यांनी मीटिंगसाठी जा जाण्याचं होतं म्हणून आधी पूर्वकल्पना न देता अर्धा तास मला त्यांच्या ऑफिसला बसून ठेवण्यात आलं व मागच्या दाराने ते जाऊन ऑफिसमध्ये दुसऱ्या मीटिंगला जाऊन ते बसले. मला ज्या वेळेला कळालं की ते ऑफिसमधून निघाले तेव्हा मी त्यांच्या मीटिंगमध्ये गेलो. मीटिंगमध्ये जाऊन सांगितलं, साहेब तुम्ही मला अर्धा तास तुमच्या ऑफिसमध्ये बसवलेलं आहे, याविषयी मला तुमच्याशी चर्चा करायची आहे, तुम्हाला काय चर्चा करायची म्हणून त्यांनी सांगितलं. मी अर्जाविषयी माहिती दिली. मा- अर्जाविषयी माहिती दिल्यानंतर त्यांनी मला हे सांगितलं तुमचं काम होईल, म्हणजे फक्त टाळायचं काम हे करत आहेत. एक दुसऱ्याला हे कॉर्पोरेशन अधिकारी एक दुसऱ्याची पाठ राखण्याचं काम करत आहेत. भ्रष्टाचार हा लपवला जात आहे. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, कोठेही कोणत्याही कोटीवर भ्रष्टाचार, पुणे महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार होत असेल, पुणे डिजिटल मीडिया माझ्याशी संपर्क साधावा अशी मी सर्व नागरिकांना, पुणे शहर नागरिकांना माझी सर्वांना विनंती आहे. आपल्याला ह्या पुणे महानगरपालिका या आयुक्तापासून तर त्याचे जितके पण इथं भ्रष्टाचारी लोक आहेत त्याचा पर्दाफाश करायचा आहे आणि त्यांचं ओपन करून ह्या लोकांना याच्या नोकरीपासून ज्या प्रमाणात मला बडतर्फ करण्यात आलं तसे यांना सुद्धा या जागेवरून बडतर्फ करण्यात यावं, याविषयी माझी ही तळतळून तुम्हाला सर्व नागरिकांना माझी विनंती आहे. धन्यवाद.